जय हिंद मित्रांनो, मी सूरज प्रधान, महाराष्ट्र सुरक्षा बलचा जवान. तर आत्ताच खूप जणांना ट्रेनिंगसाठी मॅसेज आलेले आहेत. ट्रेनिंग सेंटर बी सर्वांना माहीत झालेले आहेत. <clears throat> तर आपल्याला हे आज हे जाणून घ्यायचं आहे की सोबत काय घेऊन जायचं आहे आणि किती ट्रेनिंग सेंटर आहेत आणि किती जणांना आज बोलवल्या बोलवण्यात आलेलं आहे ट्रेनिंग सेंटरला. दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता तुम्हाला तिथे हजर राहायचं आहे. सोबत काय काय घेऊन जायचं आहे मित्रांनो, <clears throat> शासकीय रुग्णालयामधलं मेडिकल सर्टिफिकेट लागणार आहे तुम्हाला, पोलीस व्हेरिफिकेशन लागणार, त्यासोबत तुमचा आधार, फोटो हे डॉक्युमेंट लागणार आणि पंधरा हजार रुपये तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. दहा हजार रुपये हे रिफंडेबल नसतील आणि पाच हजार पाच हजार नंतर जॉईनिंगच्या नंतर एक महिन्यानंतर तुम्हाला भेटणार. तर मित्रांनो, <clears throat> तर आपण ट्रेनिंग सेंटरला किती उमेदवार बोललेला आहे एक एका ट्रेनिंग सेंटरला, असे अकरा ट्रेनिंग सेंटर आहेत. तर आपण सर्व एक एक करून बघू, तुम्हाला समजून जाईल. आणि याच्यातलं सगळं बेस्ट ट्रेनिंग सेंटर म्हणजे नानवीज, सर्वात भारी आणि सर्वात डेंजर दौंड. चला तर बघू आपण. नानवीज ट्रेनिंग सेंटरला एक हजार शेहेचाळीस उमेदवार बोलवण्यात आलेला आहे. ज्या उमेदवाराची इथं ट्रेनिंग सेंटर आले त्यांचं खूप भारी आहे. <clears throat> तर दुसरा आहे Pune S R P F गट क्रमांक एक, चारशे नव्वद उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. पुणे दोन, तिथं पण चारशे नव्वद विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे. नागपूर गट क्रमांक चार, तिथं पण चारशे नव्वद ही उमेदवार बोलवण्यात आलेला आहे. दौंड गट क्रमांक पाच, चारशे नव्वद उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. माझी ट्रेनिंग पण दौंडलाच झालेली आहे गट क्रमांक पाचला. ट्रेनिंग सेंटर भारी आहे. एक किलोमीटर पळत जायचं, एक किलोमीटर पळत यायचं, नाश्ता, जेवण आणि दुपारचं लेक्चर पण पळत जायचं आणि पळत यायचं आहे मित्रांनो. चला पुढचं ट्रेनिंग सेंटर बघू. Goregaon S R P F आठ, तिथं पण चारशे नव्वद उमेदवार बोलवण्यात आले. अमरावती गट क्रमांक नऊ, तिथं पण दोनशे चाळीस उमेदवार बोलवण्यात. गट क्रमांक दहा सोलापूर, तिथं पण दोनशे चाळीस उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. गट क्रमांक अकरा बेळगाव, तिथं दोनशे चाळीस उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. गट क्रमांक बारा हिंगोली, तिथं पण दोनशे चाळीस उमेदवार बोलवण्यात आलेले आहे.
आपलं संभाजीनगर चौदा, तिथं दोनशे चाळीस उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. तर तुम्हाला हे जे अजून जर पी डी एफ भेटलेली नसेल तर यांची सगळे, तर आपल्या टेलिग्राम चॅनलला या सर्व पी डी एफ आहेत. अकराच्या अकरा पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलला आहेत. आणि आपण स्वतंत्र असं इंस्टाग्रामला याचं एक अकाउंट तयार केलेलं आहे, महाराष्ट्र सुरक्षा बल. तुम्ही जर आपल्या इंस्टाग्रामच्या चॅनलला जर जॉईन नसेल झाला तर आत्ताच जॉईन करा. माझी स्वतःची पर्सनल I D पण आहे आणि महाराष्ट्र सुरक्षा बलबद्दल एक नवीन I D तयार केलेली आहे, त्या आय डीला तुम्ही नक्कीच जॉईन व्हा. शॉर्टमध्ये मी तिथं अपडेट टाकत राहील. तर मित्रांनो, असं चार हजार दोनशे सोळा उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. <clears throat> आणि मित्रांनो, आता ह्यांची ट्रेनिंग झाल्यानंतर महिलांना बोलवण्यात येणार आहे. तर कृपया करून महिलांनी परेशान काय तुम्ही होऊ नका, टेन्शन घेऊ नका, तुमच्या सर्वांना बोलवण्यात येईल. कदाचित एवढी ट्रेनिंग झाल्यानंतर तुमचा नंबर असू शकतो. ठीक आहे मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.